तर राणा यांच्या कालच्या स्टेटमेंटमुळे मोदीजींची लाट कमी झाली असं वाटते कुठे नोनीत राणा पुढे आपण कल्पना पण त्याची करायची नाही त्याला किंमत पण द्यायची गद्दारी ज्या माणसाने माझ्यासारख्या माणसाला थांबून तुला उमेदवारी तुला आता लाट दिसत नाही तिची वैयक्तिक लाट आहे बुलढाणा लोकसभा मतदारसंघात प्रतापराव जाधव यांना मतदारांचा सहभाग कसा वाटतो बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये प्रतापराव जाधव यांना मतदारांचा सह सहभाग कसा वाटतो निवडणूक आली ध्येय आपलं काय आहे तर नरेंद्र मोदीला पुन्हा पंतप्रधान त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी गवल आहे कारण त्याची इतर विचार करण्याची गरज नाही उमेदवार दिला कोणी दिला माहिती आपल्याला मतदान मतदा त्यांना केल्याशिवाय मतदान नरेंद्र मोदींना त्या मतदानाचा फायदा मिळणार म्हणून आपल्याला तो बाकीचे विषय बाजूला ठेवायचा भाऊ महाविकास आघाडीचे खेडेकर यांचा कालच्या एका व्हायरल व्हिडिओमुळे मुस्लिम समाज सम्रभात आहे तर त्यांचे मतं कन्वर्ट करण्याकरता आपण काय प्रब्ध स्टेटमेंटमुळे समाज विचलित होतो ही काही मान फार मोठी व्यक्ती आहे अमित शाह आहे नरेंद्र मोदी आहे यांच्या वक्तव्याचा परिणाम समाजा समाजावर होतो ते आपण पाहिजे पण नरेंद्र खेडेकर कोण हे कुठेतरी महाविकास आघाडीचा उमेदवार त्याच्या स्टेटमुळे कुणीतरी समाज विचलित होते हे काय मी मान्य नाही करत भाऊ काल नवनीत राणा आणि रवी राणा या दाम्पत्याने आपल्या घरी जाऊन अभिजित आडसूड यांची भेट घेतली तर यापूर्वी आपला जो वाद होता जुना त्याबद्दल काय वाद चारा? होता वाद आहे एखादी व्यक्ती स्वतःहून कारण इतके निर्लज्ज आहेत की कुणीही कुठल्या कार्यक्रमाला न बोलवता तिथं जात असतात अनेक गावामधून हकलून दिलेलं आहे तरी त्या ठिकाणी जायचा प्रयत्न आता ह्या निर्लज्ज लोकांसाठी आपण काय करायचं आपण आपली संस्कृती सोडायची का घरी पाहुणा आला काही वेळा का एखादा पाहुणा आवडत नाही तरी आपण बसा पाणी देतो चहा घेणार का विचारतो त्यातला तो, तो प्रकार भाऊ अभिजित अडसूळ यांनी म्हटलं की राजकारणात कोणी कोणाचा शत्रू नसतो मग याचा कसा अर्थ काढायचा शत्रू नसतो याचा अर्थ आमचे बाकी कोणीच शत्रू नाही कोणी असतो त्याचा उल्लेख करायची गरज आहे तितका तो मोठा असला पाहिजे तर उल्लेख करायचा हा मोठा शत्रू आहे त्यांना आम्ही काही फार मोठं मानत नाही आहे जे आहेत हे मध्ये मी स्टेटमेंट दिलं होतं की त्यांनी असं वक्तव्य केलं होतं हे बाप बेटे माझ्या प्रचाराने मी सांगितलं होतं नव्हतं जे माणसं आम्ही सगळेजण कपड्या जावात नागडे असतो काही लोकं कपड्याशिवायच नागडे असतात त्यामुळे त्यांना काय फरकच पडेल काही बोलतील काही करतील तर ते आपण मनावर घ्यायची गरज आहे का असं हो मग महायुतीत असल्यामुळे नवनीत राणांचा प्रचार आपण करणार आहोत मी तुमच्या आता बोलला काल कुठे होतं हिंदी माझं जाण्याचं कारण माझे जे काही कार्यक्षेत्र आहे माझ्या पक्षाचा मी एक ज्येष्ठ नेता आहे मला एक त्या ठिकाणी स्टार प्रचारक म्हणून नियुक्त केली आहे आता विदर्भातला काय भाग मी घेतलेला आहे आज मराठवाड्यातला काय घेतलेला आहे आता मी पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार आहे कोकणामध्ये जाणार आहे मला भरपूर मतदारसंघ आहे त्यामुळं अमरावतीमध्ये कशाकरता जायचं आपण ठीक आहे